नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. माझे सहकारी रामकिशन कायंदे, सुनील जाधव. आम्ही आलो आहोत लोणार तालुक्यातील पार्डा दराडे या गावामध्ये. विधानसभा निवडणुकीमध्ये गावात कोणाची हवा आहे, कोण आमदार होईल या संदर्भात आपण गावकऱ्याशी बोलणार आहोत. मंडळ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
गणेश उन्हाळे.
कोण आमदार होईल?
हा,
आमदार कोण होईल मेहकर मतदारसंघात?
मी सांगू शकत नाही साहेब, मी काय राशी भविष्य करणारा माणूस थोडा आहे.
बर, तुम्हाला अंदाज काय वाटतं वातावरण कोणाचं?
हा, वातावरण तर आता चालूच आहे प्रत्येकाचे बिन गरजेना, पण कसं आहे वातावरण हवा मशालचे वातावरण सध्याच्या परिस्थितीत चालू आहे सर.
तरी सुद्धा एक वातावरण हवा कोणाची वाटते? बर बर, कशामुळे वाटतं तुम्हाला असं?
हा, ते असे लोकगर्जना असल्यामुळं.
बर, ठीक. काय नाव आहे तुमचं?
आकाश गजानन दराडे.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
सांगा, खरं खरं सांगा.
धनुष्यबाण संजय रायमुलकर.
बर, काय म्हण- नेमकं आता कशामुळे?
संजय रायमुलकर आता कसं आहे, चार तीन वर्षापासून तेच आहे. आमची सगळी शिवसेनाच आहे, आमच्या गावात टोटल शिवसेना आहे.
हम्म, हम्म,
पुन्हा कोण कोणतेही काम असो कधीही फोन लावा, दिवसा रातच्या चोवीस तास कधी अवेलेबल राहते आमच्यासाठी.
हम्म. हम्म. बर बर.
त्याच्याकरता आमचं मत संजय रायमुलकर.
संजय रायमुलकर.
काय नाव काय तुमचं?
अशोक नांदे दराडे.
बर, कोण आमदार होईल?
संजय रायमुलकर.
कशामुळे समजा?
संजय रायमुलकर आपले
हं?
कशामुळे समजा
आमचे माणसं
विकास केलेला आहे कामात, गावात रस्ते सह केलेले आहेत रस्ते, काम धंदे गावातले, पुन्हा त्याच्या योजना चांगल्या आहेत.
केले का? बरोबर. काय नाव आपलं?
सुरेश भगवान दराडे.
काय वाटतं तुम्हाला अंदाज?
अंदाज म्हणजे सर, जे एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कारकिर्दीत जे कामं होऊन राहिले, म्हणजे आम्ही शेतकरी वर्ग हा शेती करतो, आमच्या शेतकऱ्यासाठी भरपूर त्यांनी चांगले कामं केलेले, अडीच वर्षात करून दाखवले, जे बोलले ते केले त्यानं.
हं. हो. हो बरोबर. बरोबर. हम्म.
त्याच्यामुळं त्यांच्या याच्यामुळं आम्ही संजय रायमुलकर धनुष्यबाण हा सोडणारच नाही, फिक्स त्यांनाच मतदान करणार. आणि दुसरी गोष्ट, ते कर्जमाफी करतील अशी आमची शेतकऱ्याची इच्छा आहे.
काय नाव आपलं?
देवदास इलट.
बरं. काय वाटतंय तुम्हाला कोण आमदार होईल?
संजय रायमुलकर होईन.
बरं. ते कामं वगैरे केले?
काम लय केले होते ना, लय काम केले काही.
भेटीगाठी होतात का?
हो, आमच्या गा- हा गावात बी येते, समस्या सोडवते गावात येऊन.
येतात गावात? काय नाव आपलं?
संतोष सावने.
बरं, काय वाटतंय तुम्हाला कोण आमदार व्हायला पाहिजे?
संजय रायमुलकर.
बरं, कशामुळे बरं?
सर, ते एक नरेंद्र मोदीचे कार्यकर्ते आहेत.
हो.
ते एक हिंदू राष्ट्रासाठी लढतात.
बरोबर.
तर आम्हाला एक आमचं एक हे स्वप्न आहे की हिंदू राष्ट्र व्हावे.
हो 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 बरोबर. हो हो. काय नाव आपलं?
संतोष बाजीराव दराडे.
बरं बरं. काय वाटतंय तुम्हाला अंदाज?
संजय रायमुलकर.
काय नेमकं त्यांच्याबद्दल काय थोडंसं?
ते नेहमी समस्यात, सर्व समस्यात उभे राहते.
हम्म, हम्म.
सर्व कामं त्यांचे चांगले येतं, सर्व गावामध्ये कामं येतं, चालू कामं येतं आणि चांगले कामं करतात ते.
हम्म, हम्म. बरं बरं बरं.
दुःखासुखात उभे राहतात.
बरं.
कधी फोन लावा कधी येते, तर केव्हा फोन लावा, रात्री लावा, कधी उचलते, तर चांगले कामं करतात.
हम्म, हम्म.
काय नाव आपलं?
विष्णू चाटे.
बरं बरं. कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला?
संजय रायमुलकर.
बरं, कशामुळे बरं समजा?
कारण अं, सगळे काम तेच पा- आज तीस वर्षापासून ते लोकांच्या सहकार्यात कधी सहभागी राहतात, कार्यक्रमात सहभागी राहतात.
बरं बरं.
पुन्हा गावातला विकास त्यांच्याच मार्फत सर्व कामं चांगली होतात, कारकीर्द चांगली झालेली आहे.
मामा, काय नाव आपलं?
भगवान नागोजाराडे.
काय वाटतंय तुम्हाला बरं?
आम्हाला काय संजय रायमुलकर धनुष्यबाण.
बरं बरं.
कारण त्याचं माग पाठीमाग असं कारण आहे की ते जनतेत म्हणजे असे राहतात की लहान लेकरांना जर हात दिला तरी गाडी थांबवतात.
हम्म. हम्म. हो. हो.
हा, आणि लहान लेकरांना जरी फोन केला की सामान्य माणसांना जरी फोन केला तरी ते उचलतात आणि आपली समस्या काय आहे सांगा म्हणतात.
हो. हम्म.
हो, आणि त्या समक्षाचे प्रश्न ते सोडू शकतात.
हम्म, हम्म.
म्हणून आमचं म्हणणं आहे की हे धनुष्यबाण आम्ही सोडणार नाही.
काय नाव आपलं?
धनुष्यबाणाला झालायचं तर धनुष्यबाणाला चांगला माणूस आहे, काम करणार आहे.
बर.
आमच्या गावात सभा मंडप रोड गेला अं, खासदार साहेबांनी.
बर बर.
चांगली माणसं.
काय नाव आपलं?
आश्रू गंगाराम चाटे.
बर. कोण होईल आमदार?
आमदार आपले हे रायमुलकर.
हम्म? रायमुलकर साहेब.
जिकडे आपली अं, ताई जाईल, जे ताई सांगेल ते आम्ही ऐकणार.
हो. बरोबर, शंभर.
जे आमची ताई सांगेल ते आम्ही ऐकणार.
ऐकणार, बरोबर. ठीक.
जे ताई म्हणल त्याच्या पाठीमाग, ताईच्या मागे आम्ही आहेत, पंकज ताई मागे आम्ही आहेत.
हो. बरोबर.
हो साहेब.
ठीक.
माझं नाव रामकिशन लक्ष्मणराव दराडे.
बर. कोण आमदार होईल असं वाटतं तुम्हाला?
आमदार आपल्या मेहकर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब.
बर, कशामुळे बरं समजा?
कशामुळे की त्यांनी आज पस्तीस वर्षापासून या मेहकर मतदारसंघामध्ये अविरतपणे शिवसेनेचा भगवा कायम झगडत रा कायम फडकत राहिलेला आहे. कारण आज आदरणीय आपल्या केंद्रीय राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादानं या मेहकर मतदारसंघामध्ये डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब हे आमदार म्हणून नाही तर या मतदारसंघामध्ये कामदार म्हणून आपले वेळोवेळी काम करतात. रात्र असो, दिवस असो, केव्हाही कोणत्याही सामान्य व्यक्तीने जेव्हा फोन केला तेव्हा आमदार साहेब या ठिकाणी फोन घेतात. आणि आज आमच्या गावामध्ये आज या अडीच वर्षामध्ये अ, कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आमदार साहेबांनी या पारडा या नगरीला, छोट्याशा गाव असून सुद्धा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं आमदार साहेबाची सीट या ठिकाणी खूप लीडने या ठिकाणी मतदारसंघामध्ये विजयी होणार आहे. कारण त्यांना ही जनता आमदार म्हणून नाही तर यावेळेस एक मंत्री म्हणून पाहत आहे. कारण जेवढा जास्त लीड त्या ठिकाणी आमदार साहेबाला मिळेल त्या ठिकाणी आमदार साहेबांना मंत्रिपद मिळण्या शंभर टक्के मिळणार आहे. या मायबाप जनतेचे, गोरगरीब जनतेचे आशीर्वाद हे आमदार साहेबामागं पंधरा वर्षापासून अविरतपणे आहेत. आज आपल्या लोणारमध्ये आपल्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची ठुक- या यांची सुद्धा त्या ठिकाणी सभा झाली आणि त्या सभामध्ये आलोट अशी या ठिकाणी गर्दी उसळलेली होती आणि त्या गर्दीचा या ठिकाणी एक भाग म्हणून त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. परंतु त्या विजयामध्ये मोठं मताधिक्य आम्हाला या गावामधून, पारडा नगरीमधून द्यायचं आहे आणि आमदार साहेबांना आमच्या गावचे आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत.
ठीक. काय नाव आहे आपलं?
गजानन दराडे.
कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला?
संजय रायमुलकर.
बर, कशामुळे बरं असं?
विकास कामाबद्दल.
केले का?
हो, बरेच आमच्या गावाला दोन कोटीचे रुपयाचे कामं दिले असून जो मराठवाड्यातला पासष्ट लाखाचा रस्ता अ, झालेला आहे आणि डांबरीकरणाचा बी शब्द दिला असन, गण गणपती मंदिराजवळचे कामं असन, दोन सभा मंडप, एक डोमचा डबल वीस लाखाचा आणि वा- वालकुंपण दिलं सोळा लाखाचं राहिल्या राहिलेलं बी नंतर आठ पंधरा दिवसा ते निवडून निवडणूक झाल्यानंतर लगेच करणार असा शब्द दिला.
बर.
गावातील तीस लाखाचे सिमेंट रस्ते, प्युअर ब्लॉक असन, जलजीवन मिशनमध्ये बी काम साठ टक्के झालेलं आहे. यामुळं शंभर टक्के आमचं गाव ऐंशी ऐंशी टक्केच्या पुढं आ, संजय रायमुलकरला मतदान देईन अशी गावकऱ्याची अपेक्षा आहे.
ठीक आहे सर. काय नाव तुमचं?
मोहना बाळू शिंदे.
कोण वाटतंय आमदार तुम्हाला व्हा म्हणून?
संजय रायमुलकर, शिवसेना. आणि आमच्या गावात काही जरी झालं, किती जरी कोणी पैसे वाट जरी वाटले, काही वाटलं तरी आमच्या गावात असं होणार, शिवसेना मतदान येणार आणि आमच्या गावात शिवसेनाच येणार.
हम्म.
शेवट लोक तेच चालणार.
बोला बोला.
काय नाव तुमचं?
माझं नाव गणेश चंदाजी उन्हाळे.
कोण आमदार होईल आपला?
हा, आपला रायमुलकर.
बर, कशामुळे?
हा, कशामुळे त्यांची हवा आम्ही दोनशे मत माझ्या स्वतःच्या घरातलं मी वळून देईन आणि माझं जे आटी असलं त्यानं काम करून द्यावं हीच माझी विनंती.
बर. बर.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.